भारतीय अर्थव्यवस्था असो, पत्रकारिता असो किंवा अन्य कोणतेही क्षेत्र असो, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वच क्षेत्रात महत्त्वाचं योगदान होतं, असं प्रतिपादन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केलं. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, ठाणे प्रागतिक पत्रकार सामाजिक संस्था आणि ठाण्यातील पत्रकारांच्या वतीने ठाणे महापालिकेतील पत्रकार कक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. यावेळेस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे जागतिक स्तरावरचं आहे. त्यांचं काम विशिष्ट समाजापुरतं नसून त्यांनी सर्वच स्तरातील नागरिकांसाठी काम केलं आहे. पत्रकारिता, अर्थव्यवस्था, कायदेमंडळ अशा सर्व क्षेत्रात त्यांचं योगदान होतं, असं देखील यावेळी श्री माळवी यांनी सांगितलं. पत्रकारांच्या वतीने यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.